नमस्कार मॅडम.
नमस्कार.
आम्हाला उमगलेल्या महिला या यूट्यूब चॅनलवर आज आपण ज्यांची मुलाखत घेत आहोत त्या आहेत दारव्ह्याच्या डॉक्टर कोमल सांगाणी मॅडम. स्त्रियांच्या आरोग्याबाबत बऱ्याच समस्या निर्माण झाल्या आहेत. त्यांचं कारण मीमांसा काय असेल आणि त्यामागच्या उपाययोजना काय असेल याबाबत आज आपण मॅडमशी संवाद साधणार आहोत आणि त्याबाबत त्यांच्याकडनं मार्गदर्शन घेणार आहोत. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
वंध्यत्व वाढलंय आता, बऱ्याचदा असं होत आहे की ट्रीटमेंट घेऊनच राहत आहे, तर त्याबद्दल काय सांगाल? म्हणजे याची कारणं काय नेमकी?
पहिले एक तर खूप जास्त निग्लिजन्स होता, म्हणजे राहिलं राहिलं नाही राहिलं नाही राहिलं, दवाखान्यात गेलं गेलं नाही गेलं नाही गेलं. आता ह्या मोबाईल्समुळे इतका जास्त कॉन्शियसनेस वाढलेला आहे लोकांमध्ये की लोक पहिले सहा महिने झाले नाही की ट्रीटमेंट करायला जातात. आमच्याकडे येणाऱ्या प्रत्येक पेशंटला आम्ही सांगतो की एक ते दीड वर्षापर्यंत तुम्ही घरी सुद्धा वाट पाहू शकता. नॅचरली सुद्धा एक ते दीड वर्षात प्रेग्नन्सी राहणं हे नॉर्मल आहे, नॅचरल आहे. हा, दीड वर्षाच्या वर ज्यांना झालं, दीड दोन वर्ष झालेले आहेत, अजूनही एकही दा प्रेग्नन्सी राहिलेली नाही आहे, अशा लोकांनी ट्रीटमेंट घेण्याची गरज असते किंवा अशा लोकांना आपल्याला इव्हॅल्युएट करायची गरज असते. पण आजकाल कसं झालेलं आहे की एकदम फटाफट का जमाना आहे, मॅगी दो मिनिट तो बच्चा भी एक महिने में चाहिए. तर मग ते <laughs> त्यांचा जो कॉन्शियसनेस असतो तो स्ट्रेस लेवल वाढतो आणि मग म्हणून कधी कधी प्रेग्नन्सी न राहण्याचं कारण हा स्ट्रेस असतो. पण हे त्यांना कळतच नाही आणि आपण सांगितलेलं त्यांना कळत नाही.
अच्छा.
अरे डॉक्टर के पास आहे ना, इन्होंने ट्रीटमेंट देने को ना, चुपचाप तुम्हाला जे काम आहे ते करा, फालतूचं काउन्सिलिंग काही करू नका, असं असं पण त्यांच्या डोक्यात विचार चालू असतात बरेचदा.
काउन्सिलिंगला तयार नसतात.
काउन्सिलिंगला तयार नसतात बरेचदा की तुम ट्रीटमेंट दो बस, बाकी हम देख लेंगे. <laughs> मग अशांनी काय होते की पैशांचा स्ट्रेस वाढतो. इन्फर्टिलिटीची ट्रीटमेंट जी असते ती महाग असते.
हा.
तीन ते पाच हजार रुपये पर मंथचे मेडिसिन आपण जनरली कधी कधी द्यावे लागतात कोणा कोणा पेशंटला. तर मग तो स्ट्रेस अननेसेसरी वाढत आहे आपल्या याच्यावर. कधी कधी एक दीड वर्षात आपोआप नॅचरली पण राहते प्रेग्नन्सी. आणि दुसरं एक महत्वाचं वंध्यत्व वाढायचं कारण असं आहे की आजकाल जंक फूड आणि सगळ्या ह्याच्यामुळे आपल्या ह्याच्यामध्ये स्थूलपणा खूप आलेला आहे. आपल्याकडे सगळ्या कामांना मशिनी आल्या आहेत, आपल्याकडे सगळ्या कामांना कधी कधी कोणाकडे बाया पण असतात आणि स्वतःच्या शरीराकडे लक्ष देणं बायांनी सोडून दिलेलं आहे. माझ्याकडे येणाऱ्या ज्या इन्फर्टिलिटीवाल्या महिला असतात त्यांची एक तर पाळी इरेग्युलर असते किंवा मग पाळी कमी जात आहे. त्यांना विचारलं तुमचं लग्नाच्या वेळेसचं वजन काय होतं, त्या सांगतील चाळीस पंचेचाळीस होतं आणि जेव्हा ते येतात आपल्याकडे तेव्हा साठ किलोचे असतात. म्हणजे दीड ते दोन ते तीन वर्ष त्यांना अननोईंगली त्यांचं वजन गेन गेन होत जाते आणि त्यांना माहिती नसते की आपण इतकं वेट गेन केलेलं आहे. आणि मग एवढं वेट गेन झाल्यावर हॉर्मोन्स चेंज होऊन जातात. मी तर त्यांना ते सांगते, जितकी बाई शेपमध्ये राहणार तितक्या लवकर प्रेग्नन्सी राहणार. तर तेच असते की पीसीओडीचे प्रमाण त्याच्यामुळेच वाढलेलं आहे की तुम्ही वजन जसं जसं वाढतं तसं पीसीओडीचं पीसीओडी कधी कधी इंटरचेंजेबल कंडिशन आहे. जसं तुम्ही दहा पर्सेंट वीस पर्सेंट बॉडी वेट तुमचं रिड्यूस झालं त्या हिशोबाने तुमचं पीसीओडीचे चेंजेस सुद्धा, हॉर्मोनल चेंजेस सुद्धा बऱ्यापैकी सुधारतात. आणि इव्हन इन्फर्टिलिटीच्या ट्रीटमेंटला सुद्धा जर पेशंटनी दहा ते वीस टक्के वेट लॉस केला तर इन्फर्टिलिटीच्या ट्रीटमेंटला सुद्धा चांगला रिस्पॉन्स करतात पेशंट. आणि आपल्याकडे असे बरेच आहेत चौदा पंधरा वर्षाच्या नंतर राहिलेल्या, ज्यांना आपण एक्सप्लेन केलं आणि त्यांना समजलं की नाही वजन कमी करणं जरुरी आहे आता, तर ते त्या मार्गावर गेले की आपोआप प्रेग्नन्सी राहायला मग मदत होते आणि एक स्ट्रेस निघून जातो की नाही आता मी माझं काहीतरी करत आहे स्वतःच्या शरीरासाठी. त्याच्यानंतर आता आपण जेव्हा स्त्रियांना सांगतो की तुम्हाला एक्सरसाइज करायची गरज आहे किंवा आता व्यायाम करायची गरज आहे, तर सगळ्यांचं एक कॉमन आन्सर असते, आम्ही तर घरातले एवढे कामं करतो. तर ऍक्च्युली मी तर त्यांना तेच सांगते की घरातल्या कामांना आपली बॉडी यूज टू झालेली, तुम्हाला त्याच्या व्यतिरिक्त एक तास स्वतःच्या शरीरासाठी काढावं लागेल, ज्याच्यामध्ये आपल्या शरीरातले हॉर्मोन बदलतात. आपण जेव्हा एक्सरसाइज करतो तेव्हा पॉझिटिव्ह हॉर्मोन्स येतात, स्ट्रेस लेवल आपोआप कमी होते, कधी कधी ते पण मदत मदतगार साबित होते. तर त्याच्यामुळे असं असते की नाही तुम्ही एक्सरसाइज करा. माझ्याकडे बऱ्याच पेशंट मुस्लिम्स असतात, तर त्यांना घराच्या बाहेर जाता म्हणजे जनरली ते जात नाही एक्सरसाइज किंवा वॉकला सुद्धा जात नाही. मग त्यांना आपण सांगतो की घरी युट्यूब आहे तुमच्याकडे, मोबाईल, त्याच्यावरचे व्हिडिओज पहा, त्या व्हिडिओजच्या हिशोबाने व्यायाम करा. जास्त एक्सरसाइज म्हणजे एक्झर्शन पण नाही करायचंय, पण फोर्टी टू फिफ्टी मिनिट स्वतःला एक दिला टाइम की आपल्याला पण एक थोडा हॅपीनेस येऊन जातो, आपले हॉर्मोन्स सुधारतात, तर ते एक चांगलं राहते त्यांच्या शरीरासाठी.
पीसीओडी खूप वाढलाय असं, तर त्याची नेमकी कारणं काय आणि ती अवॉइड होण्यासाठी काय सांगू शकाल?
पीसीओडी वाढायचं सगळ्यात महत्वाचं कारण जसं मी तुम्हाला सांगितलं की स्थूलपणा, म्हणजे इनॅक्टिव्हनेस. मुलांमध्ये टीव्ही लावला की बसून जाते, त्याच्यानंतर मोबाईल पाहते बसून जातात, जेवले की बसतात, झोप, म्हणजे हर गोष्टीनंतर. पहिले काय असायचं की टीव्ही नव्हता, काही नव्हते, मैदानी खेळ होते. आता आपण एवढी ट्रॅफिक वाढलेली आहे की बाहेर मुलांना पाठवू शकत नाही आणि घरात आपण त्या गोष्टी अवेलेबल करू शक करून देऊ शकत नाही. आउटडोअर गेम्सची जी गरज आहे ती आता खूप जास्त जाणवणार आहे काही दिवसांनी आणखीन, कारण की याच्यामुळेच बच्चे इनॅक्टिव्ह होते जा रहे. मग लहानपणापासून जो स्थूलपणा शरीराला येतो किंवा इनॅक्टिव्हनेस येतो त्याच्यामुळे वेट गेन जे झालेलं असते त्याच्यामुळे पीसीओडी वाढतो. पीसीओडी झालं की मग पुढे तीच मुलगी इन्फर्टिलिटीच्या ट्रीटमेंटसाठी येणार आहे तुमच्याकडे, कारण की वो कंटिन्यू होने वाला है. ती तिकडच्याही घरी जाईल तर तिचं ही जी सवय आहे ती काही बदलणार नाहीये.
हो.
म्हणून आपल्या मुलांमध्ये आपल्याला आतापासून लहानपणापासूनच एक्सरसाइजची आवड किंवा बाहेर खेळायची आवड करायला पाहिजे. पण आता बाहेर खेळायला जा असं म्हणायला मित्र परिवार राहिलेला नाहीये.
नाही.
पहिले घरातच इतके बच्चे असायचे की त्यांच्यासोबतच खेळणं होऊन जायचं. आता छोट्या फॅमिलीज झालेल्या आहेत तर खेळायलाही कोणी नाहीये. त्याच्यानंतर सायकल वगैरे चालवायला आणि वर्किंग आहेत पॅरेंट्स, दोघंही पॅरेंट्स बरेचदा वर्किंग असतात, तर त्याच्यामुळे आपल्याला त्यांना त्यांच्याकडे लक्ष देणारं कोणी उरलं नाही. न्यूक्लिअर फॅमिली आली म्हणून. जॉईंट फॅमिली होती तर दादा दादी तरी काही ना काही करून म्हणजे खेळायला बागेत घेऊन जातील, कुठेतरी घेऊन जातील असं व्हायचं. पण आता ते पण कमी कमी होत चाललेलं आहे. तर हे सगळे जे कारण आहे हे अल्टिमेटली पीसीओडी कडे आपल्याला घेऊन चालले. प्लस आपल्यामध्ये झालेले जेनेटिक चेंजेस की आता आपण आपल्या बॉडीला, जसं माणूस हा एक इव्हॉल्व्ह होत राहणारा प्राणी आहे डार्विन्स थिअरीच्या हिशोबाने, तर तसं आपल्या शरीरात सुद्धा आता इव्हॉल्वमेंट होऊन राहील, इव्होल्युशन हे कंटिन्युअस चालू आहे. तर आपलं जेनेटिकलीच बॉडी चेंज झालेली आहे. आता आपण जेनेटिकलीच इंडियन जे आहे ते डायबिटीजसाठी आणि हायपरटेन्शनसाठी प्रोन आहे. आणि तिसरं पीसीओडी. पीसीओडी झालं की तीच व्यक्ती पुढे चाळीशीमध्ये डायबिटिक आणि हायपरटेन्सिव्ह होणार हे कन्फर्मच असते, कारण की ते हॉर्मोन्सच आहे. आणि आजकाल आता नवीन एक थेअरी आलेली आहे, fetal origin of adult diseases, म्हणजे गर्भातूनच बाळाला ओरिजिन झालेलं आहे त्या डिसिजेसचं. म्हणजे हायपरटेन्शन, डायबिटीज आणि पीसीओडी हे जे हॉर्मोनल, थायरॉइड हे जे हॉर्मोनल डिसीज आहे हे गर्भातूनच बाळाला भेटत आहे आईच्या जेनेटिक ह्याच्यातून. जी आई आज पीसीओडी आहे तिचं बाळ होणार पीसीओडीच राहणार आहे. हे जेनेटिकली आता प्रूव्ह होत चाललेलं आहे. त्याच्यामुळे आपल्याला एक तर त्याच्याकडे आपण जेनेटिक्स तर सध्या चेंज नाही करू शकत, पण आपण एन्व्हायरमेंट चेंज करू शकतो. म्हणजे जे बाळ जेनेटिकली पीसीओडी म्हणून जन्माला आलेलं आहे त्याचं जर आपण एन्व्हायरमेंट बदललं, म्हणजे ऍक्टिव्ह ठेवलं, त्यांना एक्सरसाइजसाठी प्रोन ठेवलं, वेट कंट्रोलमध्ये ठेवलं, जंक फूड नाही खाऊ घातलं, तर कदाचित ते पीसीओडी कडे जाणार नाही. तर हे आपल्या हाती आहे सध्या.
नाही, आता जसं नवीन पिढी जी आहे ही अ, अभ्यासामुळे सतत एका जागेवर बसून आहे, सतत एका जागेवर आहे, तर त्याचा पण परिणाम होतो का?
होतो, एका जागेवर बसण्याचा परिणाम होतो. पण मी माझ्याकडे पण बरेच येतात मॅडम. माझी मुलगी सुद्धा आता कंटिन्यू तिचा अभ्यास अभ्यासच चालू असतो. मी तिलाही तेच सांगते की जब तुम एक घंटा एक्सरसाइज, एक तास नाही तुम्ही अर्धा तास करा ना, चालेल. अर्धा तास सुद्धा जेव्हा एक्सरसाइज करता ना तेव्हा तुमच्या मेंदूतले हॉर्मोन्स जे सिरोटोनिन्स म्हणतात आपण त्याला, ते हॅपी हॉर्मोन्स आहेत.
हा.
जेव्हा एक्सरसाइज केला ते हॅपी हॉर्मोन्स डेव्हलप होतात आणि तुमचं उलट जे तुम्ही अर्ध्या तासाच्या, तुम्हाला असं वाटतं की मी अर्धा तास टाइमपास केला, पण तो अर्धा तास जो टाइमपास केलेला असतो त्याच्यामुळे जे हॅपी हॉर्मोन्स आपल्या शरीरात डेव्हलप होत आहे त्याच्यामुळे तुम्ही पुढचे दोन तास अजून कॉन्सन्ट्रेशनने अभ्यास करू शकता.
अच्छा.
मतलब ते एक माइंड रिलॅक्सेशन की टेक्निक म्हणून पण आपण त्याला यूज करू शकतो.
यूज करू शकतो.
तर हे जे आहे ना पद्धत की नाही आता पूर्ण वेळ अभ्यासच करत राहायला पाहिजे, हे तर पूर्णच टाळून द्यायला पाहिजे, हे चुकीचं आहे. मी माझा एमबीबीएसचा अभ्यास म्हणाव किंवा बारावी अकरा दहावी बारावीचा अभ्यास मी कधीच एक सलग आठ तास बारा तास असे हा, आपण असं खेळतच केला आणि होतच स्ट्रेस की नाही आपला पहिला नंबर यायला पाहिजे, मेरिटमध्ये यायला पाहिजे.
हसत खेळत केला आपण. हा.
पण याचा अर्थ असा नाही की आपण जगणं सोडून दिलं अशा वेळेस.
हा.
मतलब यांना आपल्याला ते सांगावं लागेल की study is a part of life, it is not life.
हा.
तुम्हाला लाईफ का और भी चीजें है, तुम्हाला तुमच्या हेल्थकडे लक्ष द्याल तेव्हा तुम्हाला स्टडी करता येईल. आणि आजकाल तर आता एवढं कॉम्पिटिशन वाढलेलं आहे, लोक हजार हजाराचे बॅचेस असतात नीटच्या म्हणावं किंवा जेईच्या म्हणावं, तर ते तिथे जातात आणि आपण एवढ्या त्यांना कव्हर करून ठेवलेलं असते लहानपणापासून.
हो. हो.
आपले आई वडील रट्टे मारायला कमी नाही करायचे. आता आपण एवढं त्यांना कव्हर करतो की टीचरनी ओरडलं तरी टीचरला रागवतो पीटीएम मध्ये की आमच्या मुलाला कसं रागवलं.
हम्म. हा.
तर ते जे शेल आपण दिलेलं आहे त्याच्यामुळे ते पुढे त्या याला फेस नाही करू शकत आहे आणि मग डिप्रेशनमध्ये जातात.
नक्कीच.
तिकडे जाऊन जेव्हा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्ससाठी बाकीच्या लोकांना पाहतात ते तो स्ट्रेस त्यांच्याकडून सहन होत नाही, डिप्रेशनमध्ये वापस घरी येतात. बाबू बाबू जे करण्याची पद्धत झालेली आता ती कमी करावी लागते.
वय वाढत जातं, म्हणजे आफ्टर प्रेग्नन्सी, आफ्टर डिलिव्हरी वय वाढत जातं. एक काळ असा येतो की रजोनिवृत्तीचा काळ येतो, तो थोडा त्रासदायक असतो किंवा बऱ्याच महिलांना प्रत्येकीचा वेगवेगळा अनुभव असतो, तर त्याबद्दल काय सांगाल?
रजोनिवृत्ती जसे आपण पाळी येते तेव्हा जसं आपण आपल्या मुलींना समजावून सांगतो की ही एक नॅचरल प्रोसेस आहे, ह्याच्यातून तुम्हाला जायचं आहे, ह्याच्यामध्ये असे असे हॉर्मोनल चेंजेसही होणार आहे. माझ्याकडे येणाऱ्यांना मी काउन्सिलिंग असं करते की आपल्याला हे हॉर्मोनल बदल जे होणार आहेत ते काही नवीन नाहीये, आता तुम्हाला अट्रॅक्शन होणार आहे नवीन दुसऱ्या व्यक्तींबद्दल, हे पण कॉमन आहे. तसंच आता रजोनिवृत्तीबद्दल सुद्धा असं इव्होल्युशन करणं, मानसिक इव्होल्युशन करणं जरुरी आहे, कारण की ह्याच्यात सुद्धा त्याच प्रकारचे हॉर्मोनल चेंजेस होऊन राहिलेत आणि स्त्रिया खूप कन्फ्युजन मध्ये असतात. आता एक तर कधी कधी एक्सपोजरचं एक नुकसान पण असते, खूप सारा एक्सपोजर आहे, मला कॅन्सर तर होणार नाही, मला मग ब्रेस्टचा कॅन्सर तर होणार नाही, त्या एवढ्या भीती निर्माण झालेल्या आहेत आता पेशंटच्या मध्ये की थोडंसं पण ब्लिडिंग मध्ये चेंजेस झाले की पेशंटला असं वाटते अरे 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 काहीतरी झालेलं आहे, मला लवकर दवाखान्यात जाण्याची गरज आहे. पण कधी कधी काय असते की चाळीस ते पंचेचाळीस या वयोगटातल्या स्त्रियांना हॉर्मोनल चेंजेस होणं किंवा पाळीमध्ये इरेग्युलरिटीज येणं, कधी कधी कंटिन्युअस डागं पडत राहतात कोणाकोणाला, कोणाकोणाला दोन दोन तीन तीन महिने पाळी येत नाही आणि आली तर पंधरा पंधरा दिवस जाते, किंवा कोणाकोणाला पाच ते सहा पॅड दिवसाला जातात. तर ह्या जे वेगवेगळ्या आहेत लक्षणं त्याच्यापैकी फक्त ज्यांना जास्तीत जास्त पाळी जाते अशा लोकांना आपण सजेस्ट करतो की तुम्ही ट्रीटमेंटची गरज आहे. बाकी कमी जाणाऱ्या किंवा नुसती डागं डागं जात आहे, दोन तीन महिन्यांनी येत आहे, त्याच्यासाठी ट्रीटमेंटची गरज नसते. दुसरी एक गरज असते हॉट फ्लशेस आणि मेंटल मूड स्विंग्स असतात या या एज ग्रुपमध्ये. मूड स्विंग्स खूप हॉर्मोनल चेंजेसमुळे होत राहतात. खूप गरम होते, बाथरूमच्या जागी गरम गरम झाल्यासारखं वाटते, तर आणि आपल्यासोबत काय होतं हे नक्की कळत नसते बरेचदा. तर त्याची उत्तरं त्यांना पाहिजे असते, म्हणून कदाचित बरेचदा ते डॉक्टरकडे जातात. ते आपण त्यांना तेच एक्सप्लेन करतो की हे आता हे कॉमन आहे आणि हे होणार आहे. हॉर्मोनल चेंजेस जे झालेले ते आपण बदलू शकत नाही. आणि पुन्हा मग माझं गोष्ट तीच आहे की एन्व्हायरमेंट बदला. आपण जेनेटिक्स नाही बदलू शकत, आता एन्व्हायरमेंट बदलूया. हॉर्मोन जे बदलले गेलेले आहेत, मेनोपॉजचे हॉर्मोन डेव्हलप झालेले आहेत, त्याला तुम्ही काही करू शकत नाही. एक्सरसाइज करा, योगा करा, मेडिटेशन करा, सगळे तुमचे मूड स्विंग्स नॉर्मलला येतील. आणि कदाचित जो चेंजेस तुमची बॉडी हे करून राहिली, एक्सपिरियन्स करून राहिली, ते तुमचं मेंदू आणि तुमचा ब्रेन त्याला सांगेल की नाही, हे नॉर्मल आहे, काम राहा, शांत राहा, आपोआप सगळं नॉर्मल होणार आहे.
हं.
म्हणजे ते मेंदूकडून जेव्हा येईल ना तेव्हा आपलं आपोआप आपली बॉडी पण रिस्पॉन्ड करणं चालू होईल. आता कसं आहे की बॉडीमध्ये होऊन राहिलं काहीतरी, पण त्याला कंट्रोल करणारी सिस्टम कोणतीच डेव्हलप नाही झालेली अजून स्त्रियांमध्ये. मग त्याच्यासाठी तेच आहे की योगा मेडिटेशन करो. या टाइमला योगा मेडिटेशन खूप छान वर्क करते आणि शांत राहायला खूप चांगलं आहे. योगा मेडिटेशन तर सगळ्याच एज ग्रुपमध्ये चांगलं आहे, पण या एज ग्रुपमध्ये हॉर्मोनल चेंजेस नाही बदलू शकत, तो एन्व्हायरमेंट बदल, मानसिक एन्व्हायरमेंट आपलं बदललं की आपल्याला ते त्याच्यात पॉझिटिव्ह चेंजेस येतील.
हं.
मेडिसिन्स तर आहेत, पण माझा मेनोपॉझल फिमेल्सला सांगायचं हेच असते की मेडिसिन्स कमीत कमी खा. जेव्हा आपण पाळी आली तेव्हा जसं पेशंटला सांगतो की याला गोळ्या घ्यायचं काम नाही आता कशासाठीच, हे तुमच्या शरीरामध्ये झालेले परमनंट चेंजेस आहे.
नाही.
तर तेव्हा ह्याच्यासाठी मला हेच सांगायचं असते की याला मेडिसिन्सची गरज खूप कमी आहे. त्याच्याच्याने मेडिसिन्स घ्या मेडिसिन्स घ्या असं करू नका. उलट कधी कधी काही काही मेडिसिन्सचे साईड इफेक्ट होतात, मग अजून दवाखान्यात यावं लागतं, अरे आता असं झालं.
हं.
आणि मग आम्हाला आमच्या इकडे उत्तरं कमी असतात की याचं आता उत्तर काय द्यावं. मग शेवटी त्याच्यापेक्षा असं आहे की कमीत कमी एक्सपोजर करा या एज ग्रुपमध्ये, थोडंसं मेडिसिन्स कमी खाल्लेल्या बऱ्या असतात. प्रत्येक मेडिसिनचे साईड इफेक्ट आहे ॲलोपॅथीच्या, आणि ओरल घेणाऱ्या जे टॅबलेट्स असतात त्या तर आपल्याला केसांपासून तर नखापर्यंत काही ना काही इफेक्ट करत आहे. तर त्याच्यामुळे मला तर असं वाटतं की टाळावे मेडिसिन. फक्त आपलं calcium level, vitamin D level आणि व्हिटॅमिन बी लेवल जर बायांनी व्यवस्थित सांभाळलं तर माझ्या हिशोबाने त्रास कमी होतात, बाकी सगळंच. लोक आपण पाहतो की हिस्टेरेक्टॉमी व्हायला लागलेली आहे, गर्भाशय काढायची प्रक्रिया. बरेचदा काय होतं की नॉर्मल डिलिव्हरीमुळे गर्भाशय खाली घसरल्या जाते, प्रोलॅप्स म्हणतो आपण त्याला.
हा.
तर अशा कंडिशनमध्ये पेशंटला चालायला फिरायला वगैरे थोडंसं अनकम्फर्टेबल होते, कारण की ते मायांग म्हणतात त्याला, ते बाहेर आल्यासारखं वाटतं. तर अशा याच्यामध्ये आपल्याला ऑपरेशन करण्याशिवाय काही पर्याय नसतो. दुसरी कंडिशन अशी आहे की खूप जास्त ब्लिडिंग जाते, आपण ॲडिनोमायोसिस म्हणतो, ज्याच्यामध्ये गर्भाशयातच चेंजेस आलेले असतात की खूप जास्त पेन होतो पेशंटला आणि खूप जास्त ब्लिडिंग होते. अशा कंडिशनमध्ये गर्भाशयावर सुजनही आलेली असते. अशा वेळेसही आपण ते गर्भाशय आतमध्ये ठेवणं, मेनोपॉज जर दूर असेल, चाळीसीचीच असेल आणि मेनोपॉज अजून तीन चार वर्ष दूर आहे, तर मग अशा पेशंटला पेन फ्री लाईफ देणं जास्त जरुरी असते, तेव्हा आपण हिस्टेरेक्टॉमीची ऍडवाइस करू शकतो. एक फायब्रॉइड नावाची गोष्ट आहे, खूप जास्त मोठे फायब्रॉइड किंवा मल्टिपल फायब्रॉइड, फॅमिली कंप्लीट झालेली आहे, अशा लोकांना आपण गर्भाशय काढायचं सजेशन देतो, जर त्रास असेल तर. म्हणजे या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, सिम्टमॅटिक आहे पेशंट तर करा, नाहीतर सर्जरी टाळा.
हा.
जर सिमटम्स नाही आहे तर उगाचच आपल्याला फक्त आपले सर्जिकल स्किल्स दाखवायचे म्हणून करायची गरज नाहीये बऱ्याच गोष्टी. आणि त्याच्यानंतर काही काही असे हाय रिस्क ग्रुप्स आहेत ज्या नली पॅरस असतात, म्हणजे ज्यांना कधीही बाळ झालेलं नसते, जे ज्यांचं लग्न झालेलं नसते, ज्यांना सर्वायकल कॅन्सरचा धोका आहे आणि त्यांच्यामध्ये ॲबनॉर्मल ब्लिडिंग आहे, मेनोपॉझल किंवा पेरीमेनोपॉझल ब्लिडिंग आहे, मग अशांना आपण ऑपरेशन करून गर्भाशय काढायचा सल्ला देतो. ते गर्भाशय आपल्याला चेक करायला पाठवावं लागतं की मोठा रोग होणं तर चालू नव्हतं झालं, कारण की इंडिया सेकंड मोस्ट कॉमन जो कॅन्सर आहे तो सर्वायकल कॅन्सर आहे, गर्भाशयाचा तोंडाचा. तर त्याच्यामुळे आपल्याला त्याच्याकडे या एज ग्रुपमध्ये लक्ष ठेवणं खूप जरुरीचं आहे. आणि पेरीमेनोपॉझल एज ग्रुपमधलं तर ठीक आहे की ब्लिडिंग होत राहते, पण पोस्ट मेनोपॉझल बरेचदा येतात की पाळी गेलेली एक दोन वर्ष झालेले आहेत पण पुन्हा ब्लिडिंग चालू झालं किंवा पुन्हा व्हाईट डिस्चार्ज चालू झाला, तर मग असे जे लोक आहेत ते एकदमच हाय रिस्क पेशंट असतात, त्यांना स्क्रीनिंग जरुरी आहे, कॉल्पोस्कोपी जरुरी आहे, त्याच्यामध्ये आपल्याला पाहावं लागते की एम आर आय जरुरी आहे, म्हणजे गर्भाशयात काही मोठा रोग तर डेव्हलप होत नाही, ते पाहणं खूप अत्यंत गरज असते त्याच्यात. आणि जर असं काही असेल तर आपल्याला हायर सेंटरला मग रेफर पण करावं लागते. आपल्याकडे जेव्हा दवाखाना सुरू झाला त्या पहिल्याच वर्षात एक सदोतीस वर्षाची छातीच्या गाठीची महिला आपल्याकडे आलेली आणि she was diagnosed with breast cancer, सदोतीस वर्ष फक्त. म्हणजे आता हे पण आम्ही विचार करायचो की पन्नासीच्या पलीकडेच होतात कॅन्सर, हे पण आता कालबाह्य झालेलं आहे. जसं पाळीचं वय कमी झालेलं आहे तसं कॅन्सरही आता कोणत्याही वयोगटात होऊ शकतो. म्हणून एक लक्ष ठेवत राहणं, आपल्या छातीचं स्वतःच पाल्पेशन करत राहायचं आंघोळीच्या वेळेस, तर त्याच्याकडे लक्ष द्यायचं, काही गाठ वगैरे वाटली तर सल्ला लवकर घेऊन घ्यायचा, हे थोडंसं लक्ष देणं जरुरीचं असते बरेचदा.
एक जनरल क्वेश्चन, पुष्कळदा असं होतं की डॉक्टरकडे जायचं म्हणजे त्याची फी द्यायची, भरमसाठ. बरेचसे सर्वसामान्य लोक, सुशिक्षित सुद्धा पण लोक सरळ मेडिकलमध्ये जातात ना, मला आपले काहीतरी सिमटम्स सांगतात ना, औषधं घेतात, तर ते त्याबद्दल काय सांगाल?
तर सुरुवात तर जिथून थॉट सुरू झालेला आहे की मी डॉक्टरकडे जातो, पैसे द्यावे लागतील आणि मला मेडिसिन घ्यावं लागेल, मॅडमनी दिलेलं मेडिसिन पण अजून डबलच घ्यावं लागेल, त्याच्यापेक्षा तर मेडिकलवाला देऊन देईल. मेडिकलवाल्याला सुद्धा नॉलेज आहे, पण ज्या लेवलचं नॉलेज त्यांना असायला हवं त्या लेवलचं नॉलेज नाहीये, पहिली गोष्ट. आणि तुम्ही मेडिसिन घेऊन आल्यानंतर जर त्याचा काही प्रॉब्लेम होतोय तर तुम्ही त्यांना जाऊन जबाबदारी नाही देऊ शकत. ते तुम्हाला सरळ तोंडावर म्हणतील की तुम्हीच आए थे, हम तुम्हारे घर पे नहीं आए थे. कोणताही डॉक्टर तुमच्याशी ही लँग्वेज यूज नाही करणार, सगळ्यात महत्वाची गोष्ट की <laughs> तुम्हीच आए थे. नाही, तो माझा पेशंट आहे, मला त्याला चांगलं वाटायला पाहिजे म्हणून मी काय करू शकतो, या मेडिसिननी त्यांना इफेक्ट नाही आलाय का, मग we can change the treatment.
कधी कधी आपल्याला काही इन्व्हेस्टिगेशन करावे लागतात, कधी काही करावं लागते. हे सर्वस्वी ज्याचा त्याचा स्वतःचा प्रश्न आहे की त्यांनी मेडिकलमध्ये स्वतः जाऊन घ्यावं का डॉक्टरकडे, कारण की आपण त्याच्यावर कोणाच्या म्हणजे मानसिकतेवर चेंज नाही करू शकत. पण आपला जीव आपण दुसऱ्या कोणत्या व्यक्तीच्या हाती देत आहे हे विचार करूनच जायला हवं असं मला वाटते. एमटीपी म्हणजे अबॉर्शनच्या पिल्स ह्या ओव्हर the counter बरेच पहिले सुरुवातीला चार पाच वर्ष खूप स्ट्रिक्ट झालेला आहे कायदा एमटीपीचा सुद्धा. तर त्या सुद्धा ज्या गोळ्या असतात त्या सुद्धा बिना डॉक्टरच्या ऑब्झर्वेशनच्या घ्यायला नाही हव्यात. पण तरी सुद्धा लोकांना तीच एक भीती असते. आता माझ्याकडे जेव्हा येतात तेव्हा आम्ही त्यांना सुरक्षित गर्भपाताचे हे सांगतो की आपल्याकडे सोनोग्राफी करावी लागेल, पहिले बाळ दिसत आहे का आणि किती आठवड्याचं आहे त्या हिशोबाने आपण गोळ्या देऊ किंवा धुलाई करू. तर त्यांचा असा विचार होऊन जाते की मॅडमला धुलाईचा पैसा पाहिजे म्हणून मॅडम धुलाई सांगतील, तर ते सोनोग्राफीसाठी तयार नसतात बरेचदा. मग ते अशा वेळेस आपल्याला असं होऊन जाते की काय करायचं. पण मग मी एक स्ट्रिक्ट ठेवलेला आहे प्रोटोकॉल की नाही, आपण जोपर्यंत बाळ पाहणार नाही, किती हफ्त्याचं आहे ते पाहणार नाही, तोपर्यंत मी गोळ्यांचे सुद्धा पैसे तुमच्याकडून घ्यायचे मला इच्छा नाही, मला गोळ्या पण द्यायच्या नाही. मग अशा वेळेस आणि बरेचदा पेशंट उठून सरळ चालले जातात अशा कंडिशनमध्ये सोनोग्राफी न करता. आपण त्यांना एवढी समजून सांगितलं की नाही, हे तुमच्या चांगल्यासाठी आहे, माझ्यासाठी नाही आहे, तरी सुद्धा मग ते अल्टिमेटली ऐकत नाही आणि सोनोग्राफीची गरज नाही, तिथे तिथे तर आम्हाला तशाच भेटून राहिल्या गोळ्या. एक डॉक्टरचा, एक एक्सपर्टचा ओपिनियन अंडर ऑब्झर्वेशन तुम्ही घेणं, त्याला किती कव्हर आहे तुम्हाला हे तुम्हाला तुमच्या लक्षात तेव्हा येणार जेव्हा इमर्जन्सी काही ब्लिडिंग झालं आणि तुम्हाला डॉक्टरकडे जावं लागेल, तोपर्यंत त्यांच्या लक्षात येत नाही.
हं.
आणि कसं असते, पन्नास साठ पर्सेंट वेळेस काही प्रॉब्लेम येत नाही, पण उरलेल्या ज्या असतात त्यावेळेस जेव्हा प्रॉब्लेम येतो तेव्हा मग त्यांना ते जाणवते. आणि त्यांच्यासोबत झालेले किस्से, असे किस्से ते दुसऱ्यांना सांगत नाही, जे वाईट किस्से असतात ते सांगत नाही. त्याच्यामुळे जनजागृती होऊ शकत नाही. डॉक्टर किती सांगणार आहे की माझ्यासोबत असं झालेलं आहे. मी माझ्या बरेचदा पेशंटचं उत्तर म्हणजे उदाहरण देते की नाही झालं गोळ्यांनी, मला इथे टेबलवर विदाऊट ॲनेस्थेशिया धुलाई करावी लागली ब्लिडिंग थांबवायसाठी, जीव वाचवण्यासाठी. तर अशा वेळेस मी माझ्या म्हणजे प्रॅक्टिसला दाव पे लगा के मैं पेशंट की जान बचाने के लिए कर रही हूँ, पण ते त्यांना त्यांच्या स्वतःच्या लाईफची जर पडलेली नाहीये तर डॉक्टर कितीपर्यंत करणार ते, असं होऊन जातं. त्याच्यामुळे मेडिसिन मेडिकलमधून घेणं नाही घेणं हा त्यांचा डिसिजन आहे, पण स्वतःची लाईफ किती डेंजरमध्ये टाकायची आणि किती नाही हा स्वतः विचार करायचा विषय आहे.
खूप मोठा विषय आहे स्त्री आरोग्य आणि स्त्रीच्या समस्या खरोखर खूप मोठ्या आहे. पण तरीही मॅडमनी खूप चांगल्या पद्धतीने, खूप सोप्या पद्धतीने सगळा समजून सांगायचा आणि तो आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. खूप खूप धन्यवाद मॅडम.
Thank you.